हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी अगदी एक साधी सिंपल आणि अगदी पाच ते दहा मिनिटमध्ये तयार होणारी रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये घातलेलं आहे दोन चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालणार आहोत मोहरी आणि जिरं. तर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. ते छान तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर हे दोन मीडियम साईजचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला तेलावर त्याचा कलर चेंज होईपर्यंत थोडे परतवून घ्यायचे आहेत. तर तेल छान तापलेलं असल्यामुळं आपला कांदा वगैरे फ्राय व्हायला काही फार असा वेळ लागणार नाही. तर लगेच कांदा मऊ झालेला आहे. त्यानंतर ही मी एक लाल मिरची त्याचे दोन तुकडे करून ती फोडणीमध्ये घातलेली आहे. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा मोहरी, तर हा छोटा अर्धा चमचा आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला हा एक चमचा घातला आहे, तर तो तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता कांदा लसूण मसाला आणि हळद आपल्याला छान अशी परतवून झाली की नंतर हा मुळा घालणार आहोत. तर हा मुळा मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. तुम्ही चॉपरमध्ये चॉप केला तरी चालेल किंवा अगदी किसून घेतला जाडसर तरीही चालू शकते, पण मी अगदी छोटे छोटे कट करून घेतलेला आहे मुळा. तर आता त्याचा एक उग्र असा वास असतो, तर तो अगदी जाईपर्यंत आपल्याला तेलावर तो छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे चवीनुसार मीठ. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठा मीठही आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे भाजीसोबत. आणि त्यानंतर झाकण ठेवून अगदी लो गॅसवर आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. साधारणतः एक दोन मिनटं मी त्याला वाफ दिलेली आहे आपल्या भाजीला. आणि पाणी मी अजिबात घातलेलं नाही आहे, बस वाफेवरच ही भाजी शिजवली आहे. मुळा शिजायला काय असा फारसा वेळ लागत नाही. तर बघू शकता आपला मुळाही आता बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. तर आता तो मी परत छान असं परतवून घेतला आहे. नंतर शेवटी त्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि कोथिंबीर. तर ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि मग सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे आणि तो मी जाडसर कुटलेला आहे. जाडसर शेंगदाण्याचं कूट घातल्यानं काय होतं की आपली भाजी अशी एकदम फडफडीत सुटसुटीत होते आणि जेव्हा शेंगदाण्याचे ते असे बारीक बारीक दाणे आपल्या दाताखाली येतात तर ते खूप छान क्रिस्पी असे लागतात.
तर आता कूट घातल्यानंतरही मी एक पाच मिनिट बस फक्त परतवून घेतलेली आहे भाजी. करपू नये म्हणून आपल्याला मधून अधून सारखी परतवायची आहे, कारण आपण पाणी बिलकुल घातलेलं नाही आहे. तर बघा आता आपली भाजी छान अशी रेडी झालेली आहे. तर अगदी मुळा म्हटलं की कोणाला आवडत नाही, पण अशा प्रकारे जर काही वेगळ्या टाईपनं आपण जर ट्राय केलं तर सगळ्या आवडीनं खातात आणि टिफिनसाठी ह्या खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि अगदी झटपट न काही तयारी करता अगदी पाच मिनिटमध्ये ही भाजी रेडी होते. त्याला फार असा काही मसाला लागत नाही, काही नाही. तर ही मुळ्याची रे मुळ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.